नमस्कार प्रियतम मित्रांनो, आपलं सहर्ष स्वागत आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Saisharaja Astro Vastu. मित्रांनो, या चॅनलच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे विषय घेऊन येत असतो आणि वेगवेगळ्या विषयांवरती आपण चर्चा करत असतो. बऱ्याचदा आपल्याला हा प्रश्न पडत असेल ना की एखाद्या व्यक्तीला आपण पाहत असाल ते कुठल्याही कामामध्ये तो त्याची गती असते ती कधी काही लोकांची असते ती अत्यंत कमी, स्लो, आणि काही लोक अत्यंत वेगाने जास्त चांगल्या पद्धतीने काम करतात. तर हे कशामुळे होत असतं? तसंच आपण पाहत असाल की आपले अपत्य, तर आपल्या अपत्यापैकी एखादं अपत्य असेल की जे आपल्या अभ्यास करण्याच्या कामात, म्हणजे अभ्यासाचा जो असतो की तो दिला की त्वरित करून मोकळा होतो आणि खेळायला जातो. तर काही अपत्य असे असतात की जे त्यांना अभ्यास दिला तर सकाळी अभ्यास दिला असेल, संध्याकाळी ते बिचारे अभ्यासच करत असतात तरी पूर्ण झालेला नसतो. शाळेतून बोलावणं येतं की याच्या अभ्यासावर लक्ष द्या, अभ्यासामध्ये हा फारच कच्चा आहे. कारण कच्चा असणं म्हणजे आणि गती असणे यात फरक असले तर अभ्यास पूर्ण नाही झाला तर त्यालाही कच्चाच म्हणतात शाळेत. तर असं का होतं की काही लोक त्यांच्या कामामध्ये अतिशय गतिमान का असतात आणि काही लोक कामामध्ये अतिशय स्लो का असतात? तर आपला आजचा विषय हाच असेल. मी स्वागत करतो आपलं पुन्हा एकदा. माझं नाव महेश भानुदास गोळे, पुण्यातून ज्योतिष अभ्यासक आणि आपल्यासाठी आपला ज्योतिष मित्र, ज्योतिष मार्गदर्शक किंवा ज्योतिष सखा म्हणा, आज आपल्यासमोर हा विषय घेऊन आलेलो आहे. तर सुरू करूया आपला आजचा विषय की लोकांच्या कामाच्या गतीमध्ये फरक, बदल का असतो? जसं काम हे जे आहे तर आता आपण सगळ्यात पहिलं बघू की नेमकं काय कर्म काम काय म्हणजे कसं नेमकं काय असतं ते. आता एखादा विद्यार्थी असेल तर त्याचं काम काय, तर अभ्यास करणं. एखादी गृहिणी असेल तर तिचं काम काय, तर घरातली कृत्य करणं. एखादा ITमधला प्रोफेशनल असेल तर त्याचं काय काम आहे की ऑफिसमधलं किंवा ऑफिसात जाऊन किंवा घरातून वर्क फ्रॉम होम आजकाल असतं, तर जे ऑफिसचं जे काम असतं, कोडच असतं, तर कोडिंग करणं. काही शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग असतं, त्यांचं काम आहे ट्रेडिंग करणं. अन्य कोणी सफाई कर्मचारी असेल त्याचं काम असतं सफाई करणं. काही डिलिव्हरी बॉईज असतील त्यांचं काम आहे ते डिलिव्हरी करणं. काही लोकांचं काही काम असेल, काही नेते मंडळी त्यांचं काम आहे देशामध्ये किंवा त्यांचं जे व्यक्तिगत त्यांना जे दिलेलं काम असेल, ते कोणी नगरसेवक असेल त्याचं नगरामध्ये असलेलं काम, आमदार असेल तर त्याचं त्याच्या आमदाराच्या क्षेत्रामध्ये असलेलं काम, तसंच पोलीस असेल त्यांचं पोलिसांचं जे काम आहे ते कर्म. प्रत्येकाचं काम वेगळं आहे, पण हे ह्या सगळ्यांना आपण म्हणतो कर्म. आणि हे कर्म कुठून पाहिलं जातं कुंडलीतल्या, तर ते पाहिलं जातं दहाव्या भागातून. आता तुम्ही म्हणाल की शालेय विद्यार्थी असेल तर तो अभ्यास म्हणजे आपण पाचवा भाव पाहतो. तो माझ्या जे काही व्हिडिओमध्ये मी सांगितलं की पंचम भावातून काय बघायचं. जर उच्च शिक्षण घेणारा विद्यार्थी असेल तर तो कुठल्या भावातून बघणार, तर तो नवव्या भावातून बघणार की त्याचं उच्च शिक्षण कसं असेल. हे झालं त्याचं शिक्षणाचं. शिक्षण बघायचं असेल तर पाचवं नववं घर आपण पाहतो. धार्मिक अभ्यास बघायचा असेल की बाबा धर्माचा अभ्यास करेल नाही करेल त्यासाठी पाहतो आपण घर नववं.
पण ह्या सगळं करण्यामागे जे कर्म जो जे करेल ते कसं करेल हे पाहिलं जातं दहाव्या घरातून. जे कर्मभाव म्हणजे अभ्यासाची गती कशी असेल, कामाची गती कशी असेल, कर्म जे आहे ते कसं केलं जाईल, तर हे कुठून पाहिलं जातं तर या दहाव्या भागात. मित्रांनो, हा कुंडलीच्या दहाव्या भागामध्ये जर शनी महाराजांचा प्रभाव असेल, म्हणजे शनी महाराज तिथे विराजमान असतील, त्यांची दृष्टी असेल किंवा राशी बनली असेल, तर मनुष्याच्या वेगामध्ये थोडीशी कमतरता येते. उच्च असेल तर अधिक कमतरता. पण याचं दुसरं चांगला भाग काय येतो की शनी महाराजांचा प्रभाव असल्यामुळे त्या व्यक्तीच्या कर्मामध्ये एक बॅलन्सपणा, म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये अन्याय न करणं, ही गोष्ट तिथे प्रभावाने जाणवते. म्हणजे कुठलंही काम दिलं तर भले तो हळू करेल पण न्यायपूर्ण करेल कुठलंही काम. म्हणजे समजा त्याला सांगितलं की एखादी गोष्ट पोलीस असेल तर त्याला कोणी गेलं आणि तक्रार सांगितली तर तिकडं तो परोक्ष भावाने कुठल्याही प्रकारचा अन्याय न होता ते काम करेल. हे जर त्या दशम भावामध्ये मंगळ महाराजांचा परिणाम प्रभाव असेल तर मंगळ महाराज आपल्याला माहिती आहेत, तर अत्यंत गतिमान, कुठलंही काम करायचं असेल वेगाने तर ते असतं मंगळ महाराजांचं. जर मंगळ महाराजांचा प्रभाव असेल, मंगळ महाराज बसले असतील, त्यांची राशी असेल किंवा त्याच्यावर दृष्टी असेल, तर ते काम तो मनुष्य अत्यंत वेगाने करेल. म्हणजे जसं मी सुरुवातीला म्हटलं की कोणी स्लो का करतो तर शनी महाराजांचा प्रभाव, कोणी अत्यंत वेगाने का करतो तर तिथे मंगळ महाराजांचा प्रभाव. सूर्य महाराज असतील तर काय होईल, तर ते अथॉरिटी कामामध्ये, म्हणजे मी जे करेल तेच बरोबर, मी असंच करणार आणि सगळ्यांनी माझ्या खालीच काम केलं पाहिजे, ही जेव्हा भावना तिथे होते तर समजा तिथं सूर्य महाराजांचा प्रभाव आलेला आहे. काही लोक भावुक असतात कामामध्ये, म्हणजे काम दिलं की बरेच अरे हे मलाच का दिलं, मीच का करावं, किंवा नाही मला द्या मी करतो. तेव्हा भावना जेव्हा या कामामध्ये येतात ना, म्हणजे एखादा विद्यार्थी अभ्यासामध्ये एकदम इमोशनल नाही झालं, आज फार वाईट वाटते, मी माझा अभ्यास कंप्लीट नाही करू शकलो, आणि आनंदही मिळतो ज्याला की मी माझं काम वेळेत कमी करू शकलो, संपवू शकलो, आनंद होतो. त्या जेव्हा भावना असतात तेव्हा निश्चित समजावं की तिथं चंद्र महाराजांचा प्रभाव आहे. प्रभाव म्हणजे जसं मी नेहमी म्हणतो तसं की तिथं चंद्र महाराज विराजमान आहेत, राशी बनली आहे किंवा दृष्टी आहे, तर तिथं भावना या कामामध्ये आपल्याला दिसून येतील. असतात ना एखादा विद्यार्थी, अरे माझा अभ्यास पूर्ण रडायला येतं अक्षरशः, माझा पेपर पूर्ण झाला नाही अक्षरशः रडायला येतं, अरे नाही जमलं, तिथं कुठेतरी भावना चंद्र महाराज यांचा परिणाम आपल्याला झालेला दिसून येईल. गुरु महाराजांचा प्रभाव असेल तर काय होईल, तर त्या कामामध्ये ती व्यक्ती अत्यंत म्हणजे धार्मिक पद्धतीने म्हणजे कुठल्याही प्रकारे शॉर्टकट न घेता एकदम धर्मभावनेने ते काम करताना दिसेल. म्हणजे मला कर्म हे माझं धर्मच आहे, कामच माझं धर्म आहे, अशा पद्धतीने जेव्हा व्यक्ती करताना दिसेल, कुठल्याही प्रकारची चीटिंग नाही, कुठल्याही प्रकारचा धोका नाही, कुठल्याही प्रकारचा शॉर्टकट नाही, कुठल्याही प्रकारे कोणाला फसवणं बनवणं नाही, तर समजायचं कुठेतरी गुरु महाराज आहेत आणि त्या कामामध्ये तो व्यक्ती तल्लीन होतो आणि देवपूजा केल्याप्रमाणे तो ते काम करत असतो. तर समजायचं निश्चितपणे गुरु महाराजांचा तिथं परिणाम आलेला आहे.
राहू महाराजांचा परिणाम कसा होईल? दृष्टी असेल राहू महाराज, राहू बसले असतील तर काय होतं, चलाक असतो मनुष्य. आणि चलाक राहू खराब असतील तर तो चलाकी त्याचं नुकसान करणारी असते. आणि राहू म्हणजे एखाद्याला फसवणं, गंडवणं किंवा अशा प्रकारे आपला फायदा कसा काढता येईल आणि दुसरा नुकसान करता येईल असं बघितलं जातं. राहू चांगले असतील, चांगले परिणाम करणारे असतील तर काय होईल की मग चांगली ती बुद्धी अत्यंत चांगल्या कामात, म्हणजे शॉर्टकट जे मारले जातात ते अधिक चांगलं त्यातनं आउटपुट यावं यासाठी केले जातात. <coughs> बुध महाराजांचा तिथं परिणाम असेल तर काय होईल, तर तल्लक असं म्हणतो ना आपण. मंगळ असेल तर स्पीड असतो, वेग असतो. शनी असेल तर वेगामध्ये कमी असते. पण जेव्हा ही कॉम्बिनेशन येते, मंगळ बुध आले तर स्पीड आणि ॲक्युरसी ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला तिथं पाहायला मिळतात. शनी आणि बुध अशी कॉम्बिनेशन दहाव्या घरावरती कुठेतरी असं परिणाम आला तर काय दिसतं, स्पीड कमी असेल पण ॲक्युरसी अत्यंत चांगली असते. बुद्धी तल्लक, तल्लक बुद्धीने केलेलं काम हे आपल्याला बुधांच्या महाराजांच्या माध्यमातून दहाव्या घराच्या परिणामावरून दिसून येतं. केतू महाराजांचा परिणाम असेल तर काय होईल, तर काम कधी मी याचं सोडतोय, हे काम नको मला, हे काम सोडून द्यायची वृत्ती हे आपल्याला तिथं पाहायला मिळतं. तर असं या वेगवेगळ्या ग्रहांचं जेव्हा आपल्या दशम घरावरती प्रभाव पडतो त्याप्रमाणे मनुष्य त्या कामामध्ये त्याचे परिणाम आपल्याला दिसून येतात. एखादा व्यक्ती हा व्यावसायिक असेल तो बघू शकतो आपल्या कंपनीमध्ये जे कर्मचारी काम करतात तर मग त्यांच्या दहाव्या घरामध्ये काय, त्यांच्या वागणुकी आणि त्यांचं दहावं घर हे आपण जोडून बघू शकता. आपल्याला जाणवेल की हा अत्यंत वेगाने म्हणजे मंगळ तिथे असेल, हा अत्यंत स्लो आहे तर शनिवारांचे कुठेतरी तिथे परिणाम आपल्याला दिसेल. तर हे आपण पाहू शकता. आपले विद्यार्थी घरात आपली मुलं असतील, विद्यार्थी अभ्यास करणारे, तर का असं करतात, तर ते आपण तिथून या दहाव्या घराच्या याच्यातून पाहू शकता. गृहिणी असेल, घरात काम करणारी महिला असेल तर मग ती तिचा कामाचं उरक, जसं नाही म्हणतो आपली कुटुंब पद्धती जी होती आधीची ती एकत्रित कुटुंब पद्धती, मग सून घरात आली की तिला अत्यंत काम लागायचं, मग ते काम जर ती अत्यंत चलाक असेल म्हणजे दहावं घर जर चांगलं असेल, व्यवस्थित असेल तर तिथे तिला ते कामामध्ये गती असायची आणि फटकन काम करून सगळ्यांचं ती वाहवाही मिळवायची. आणि त्याच्या विरुद्ध तर तिथे असं शनी महाराजांचं वगैरे काही तिथे आले तर तिथे तिला काम उरकायचं नाही. आणि मग ती आपल्याला माहिती आहे की सासू सुनांचं जे आपण वाचलं आहे बघितलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी तर आपल्याला ते जाणवतं. तर हे असं आपल्याला जाणवेल की आपल्या दहाव्या घरामधून आपले जे कर्म करण्याची जी वृत्ती आहे, प्रवृत्ती आहे आणि आपल्या कर्माचा जो परिणाम आहे तो आपल्याला तपासता येतो. आता जर आपल्याला हे जाणून घ्यायचं असेल की आपल्या या दहाव्या घरामध्ये आपल्या स्वतःचे काय आहे तर आपण ते बघू शकता. काही शंका प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या कमेंटमध्ये व्हिडिओच्या खाली लिहून देऊ शकता. अन्य काही जाणून घ्यायचं असेल तर आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती सुद्धा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. जसं जमेल तसं आम्ही तुम्हाला आपल्या प्रश्नांची उत्तरं किंवा मदत करण्याची निश्चितपणे प्रयत्न करू. याच्याशिवाय हा व्हिडिओ आवडला असेल तर याला निश्चित लाईक करा, आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून आपल्याला असेच व्हिडिओ पुन्हा पाहायला मिळतील. धन्यवाद. जय श्रीराम. आपला दिवस शुभ हो.